मंडळी, गौतमी पाटील महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला परिचित असलेलं नाव. तिचं नाव घेताच कुणाच्या काळजाचा ठोका चुकतो तर कुणाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. एक नृत्यांगना जी तिच्या हावभावांनी आणि परफॉर्मन्सने लोकांचं मनोरंजन करते, पण तिचं नाव नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं दिसतं. आणि आता पुन्हा एकदा गौतमी पाटील चर्चेत आली आहे, कारण तिच्या गाडीनं घेतलेलं एक अपघाती वळण महाराष्ट्रभर चर्चेचं केंद्र बनलंय. होय, पुण्यात घडलेला हा अपघात आता फक्त रस्त्यावरील अपघात राहिलेला नाही, तर त्यानं घेतलंय एक वेगळंच राजकीय वळण. आणि यात गौतमी पाटील चांगलीच अडचणीत सापडलीय. नेमकं त्या रात्री काय घडलं? गौतमी पाटीलला अटक होणार का? त्या कुटुंबानं नेमके कोणते आरोप केले आणि अचानक राजकीय नेते यात का उतरले? या सगळ्याचा मागोवा घेऊयात, सगळी इनसाइड स्टोरी जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, घटनेची सुरुवात झाली तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता. पुण्यातील बिबवेवाडी परिसरात गौतमी पाटील एका खासगी कार्यक्रमावरून निघत होती. तिच्यासोबत तिची टीम आणि काही व्यवस्थापक गाडीत होते. वडगाव बुद्रुक परिसरात गौतमी पाटीलच्या भरधाव वेगात असलेल्या कारनं रिक्षाला धडक दिली होती. तसंच रिक्षा चालक समाजी मरगळे हे जखमी झाले. इतकंच नव्हे तर धडकेत रिक्षाचंही मोठं नुकसान झालं होतं. अपघातानंतर स्थानिकांनी जखमी रिक्षा चालकाला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. पण कार गौतमी पाटीलची असल्यानं पोलीस या प्रकरणात योग्य ती कारवाई करत नाहीयेत असा आरोप रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केला होता. घटनेनंतर काही सेकंदातच सगळं गोंधळाचं वातावरण झालं. लोकांनी गाडीकडे धाव घेतली. सुरुवातीला असं म्हटलं गेलं की गाडी चालक चालवत होता, पण नंतर स्थानिक लोकांच्या आणि पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत एक नवीन ट्विस्ट आला. कारण काही लोकांचं म्हणणं होतं की गाडीचं नियंत्रण त्यावेळी गौतमी पाटीलच्या हातात होतं. याच गोष्टीवरून सगळं प्रकरण तापायला लागलं. मृत तरुणाच्या कुटुंबानं सरळ आरोप केला की गाडी गौतमी चालवत होती आणि अपघातानंतर ती जागेवरून पळून गेली. त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि सोशल मीडियावर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आता इथं येतो दुसरा ट्विस्ट. पोलिसांनी सांगितलं की गाडी गौतमी पाटीलच्या नावावर नोंदवलेली आहे, पण ती ड्रायव्हर चालवत होता असं तिचं म्हणणं आहे. मात्र घटनास्थळी उपस्थित असलेले काही लोक म्हणतात की ती स्वतः स्टिअरिंगवर होती. यामुळे सत्य आणि अफवा यांच्या सीमेवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. इतक्यात या प्रकरणाला राजकीय रंग मिळायला जास्त वेळ लागला नाही. Congress आमदार रवींद्र धंगेकर यांनी सरळपणे सरकारवर निशाणा साधला. गौतमी पाटील प्रसिद्ध व्यक्ती असल्यामुळं पोलीस कारवाई लांबवली जातीये का, असा सवाल त्यांनी केला. त्यावर भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया देत सांगितलं की कायद्यापुढे सगळे समान आहेत, पोलीस योग्य तपास करत आहेत. पण त्याचवेळी राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी ट्विट करून वेगळाच मुद्दा उपस्थित केला. एका सामान्य व्यक्तीनं अपघात केला असता तर त्याला लगेच अटक झाली असती, मग इथं विशेष वागणूक का?
माननीय चंद्रकांत दादा पाटील, तुमच्या मतदारसंघातला एक नामचीन गुंड भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन केल्याचं दिसलं नाही. गौतमी पाटील हिला मी ओळखत नाही, पण तिच्या गाडीमुळे रिक्षाचा अपघात झाला असेल तर निश्चितच त्याची चौकशी झाली पाहिजे. दोषी असेल त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या रिक्षावाल्या कुटुंबाला भरीव मदत मिळाली पाहिजे आणि जखमीचा वैद्यकीय खर्चही वसूल केला पाहिजे. पण अपघातग्रस्त गाडीत गौतमी पाटील नसताना तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं हे आपल्यासारख्या नेत्याला शोभणारं नाही. आपल्याविषयी माझ्या मनात आदर आहे, आपण संवेदनशील आहात, पण कार्यकर्त्यांचं किती ऐकायचं हेही आपण ठरवलं पाहिजे. महिला, गरीब, सामान्य माणूस यांना त्रास देणाऱ्या गुंडांना जेरबंद करण्यासाठी मंत्र्यांनी असे फोन केले तर राज्यात खऱ्या अर्थानं रामराज्य येईल, असं ट्विट करत रोहित पवार यांनी चंद्रकांत पाटलांवर निशाणा साधला. सर्व वक्तव्यांमुळे हे प्रकरण आता कायद्याच्या चौकटीतून बाहेर पडून राजकीय मैदानावर आलंय. सोशल मीडियावरही दोन गट पडलेत. एक म्हणतो गौतमीला बदनाम केलं जातंय, ती निर्दोष आहे, तर दुसरा म्हणतो ती प्रसिद्ध आहे म्हणून पोलीस नरम भूमिका घेत आहेत. दरम्यान पोलिसांनी गाडीचा सीसीटीव्ही फुटेज, घटनास्थळाचा ड्रोन सर्व्हे आणि फॉरेन्सिक रिपोर्टची मागणी केली आहे. ड्रायव्हरची अल्कोहोल टेस्ट घेतली गेली, पण अहवाल अजून जाहीर झालेला नाही. गौतमीला पोलिसांनी चौकशीसाठी बोलावले, मात्र अटकेबाबत अद्याप निर्णय नाही. या सगळ्यात गौतमी पाटीलला अटक होणार का याबाबत बोलायचं झाल्यास गौतमीवर या प्रकरणात कारवाई करता येणार नाही असं स्पष्टीकरण डीसीपी संभाजी कदम यांनी दिलंय. कारण मोटार व्हेकल कायद्यानुसार अपघाताला कारणीभूत ठरलेल्या गाडीत बसलेल्या को पॅसेंजरवर कारवाई करता येत नाही. कायद्यात केवळ चालक अपघाताला जबाबदार असल्यानं त्याच्यावर कारवाईची तरतूद आहे. त्यामुळे गौतमी पाटीलवर कुठलीही कारवाई करता येणार नाही. अपघातावेळी गौतमी पाटील गाडीत होती की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबाबतचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पण गौतमीनं गाडीची सर्व कागदपत्र पोलिसांकडे जमा केली आहेत. तसंच गरज पडल्यास तिला चौकशीसाठी बोलावलं जाईल. रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी अपघातावेळी गाडीत गौतमी पाटील असण्याची केवळ शक्यता व्यक्त केली आहे. अपघातावेळी ते घटनास्थळी उपस्थित नव्हते, त्यामुळे पोलिसांनी रिक्षा चालक समाजी मरगळे याच्या कुटुंबियाची गौतमी पाटीलवर कारवाईची मागणी फेटाळून लावली आहे. तसंच कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी देखील फोन करून डीसीपींना गौतमी पाटीलला उचलणार आहात की नाही अशा भाषेत आदेश दिले होते. पण कायद्यात हे बसत नसल्यानं पोलिसांनी त्यांच्या आदेशवजा सूचनेला बाजूला ठेवलंय. एकंदरीतच सध्या सगळ्यांचे डोळे एका प्रश्नावर खिळले आहेत, ते म्हणजे गाडी गौतमी पाटील चालवत होती का, की तिचं नाव फक्त प्रसिद्ध असल्यामुळे या प्रकरणात ओढलं जातंय? पुढील चौकशीमधून हे समोर येईलच. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyach Kay Maharashtra.